आणि तुला काय म्हणत होते माहिती आहे का? कमेंट आलेल्या का तुझ्यासाठी, पूजा रोज एकच कपडे घालते म्हणून.
आता एक कोण धुईल? दोन आहेत की, त्या दिवशी माझ्या व्हिडिओ मध्ये दाखवलंय की.
बघितला मी नंतर, तिकडं मी कल्याणला असताना ना. ती काय करते, कामावरनं आली की वरचे शर्ट आधी धुवून टाकते असं रोज, म्हणजे तेच परत घालाय येतात. आणि हा जो गाऊन घातलाय तिनं, ते तसेच दोन आहेत वेगवेगळे.
हे आज धुतलेलं आहे का नाही, ती उद्याच्या परवा दिवशी घालायचं, आणि ते सकाळी धुतल्याला त्या उद्या घालायचं.
असं करते काय?
हा, रोज एक.
आणि त्यांना वाटलं तू रोजच एकच घालते.
नाही.
ते व्हिडिओ कंटिन्यू टाकत नाही ना, त्यामुळं वाटत पण असं. आज उशीर झाला काय आपल्याला यायला ड्युटीवरून? <laughs> हा.
ती सॉक्स आहे ती पायातली हात मोजे ती.
ही मोजे, सॉक्स असं रोजच धुवून ठेवत असते. माझी टोपी, ती टोपीच आहे की वरची.
हा.
हा, बघा ती कॅप. असं नाही की आम्ही कंटिन्यू एक वापरतो ना काय. चल की दूध काढून घेऊ, उरक.
केलेलं मला
झालं ना?
हातात.
मी पहिलं दूध काढून घेत असतो आणि परत फ्रेश होत असतो, कारण मला परत ते कटाळा येतो. आता काय बनवायचंय जेवणात? भात असेल तर.
नुसतं भाजीच करणार.
हां, भात असेल तर, नाहीतर मग भात बनव मग, नाहीतर भात नसेल तर भात बनव. आणि ही कर, काय ग, शिळ्या भाकरीचे तर ह्यो कर ना. आमची आई पण अशीच बनवायची बघा, आता नाही बनवत, पण ती बनवत होती तसं तुला सांगतो. शिळ्या भाकरींचे तुकडे खूप मोठे आहेत काही आहेत का? मग त्याचा पोहे बनवायचा, त्यात कांदा, टमाटा, कोथिंबीर टाकून मस्तपैकी परतून घ्यायचं, ते लय भारी लागते. त्या दिवशी कुणी की कमेंट केलेली मला, सेम तीच रेसिपी जसं आपली आई बनवते तसंच. आता कुठं एवढं कोण बनवतंय ना काय, कोण वाटोळं करत नव्हते पहिलं अन्नाचं. आता तू काय करते, कटाळा करते आणि देते म्हशी समोर टाक. हे असं वाटोळं होते अन्नाचं.
आणि काय काय करू मी? उठल्यापासून मला 5 वाजल्यापासून जमत.
करते आता, मला पण तुझं समजून येतोय, पण काय करणार ना मी? ना तुला मी स्वयंपाकात मदत करू शकतो, ना कपडे धुण्यात मदत करू शकतो, हं? ना भांडी घासण्यात करू शकतो. करणार काय मी? भांडी ठीक आहे, सिटीत कसं असते, बंदिस्त असते ग घरात सगळं आतल्यात. तिथं पुरुष काय पण कामं करतात.
मग काय मी
इथं लोक नावं ठेवतात.
का तर घाण.
कोणाचं आहे ते मोजा? हो, माझे मोजे तू दररोज कुठं धुती? तुझं धुवून ठेवती. माझं खिशात असेच घेऊन झोपतो मी.
मला ते जमत नाही.
कसलं घाण निघालंय खरंच. मला मोजा आणावं लागेल आता दुसरं. फाटल्यात मोजे. कोणतर बदल केलाय माझं मोजा.
हा.
नवीन मी तुझ्या मागून आणलंय नंतर.
माझ्या पुढले इथे.
का तूच असा काळा घोटाळा केला की ते नाही, तुझ्या आधी, माझ्या आधी तू आणलेल्या, परत आणलंय मी.
माझी
शाळेत गेलता ना रे?
हा.
जेवण आला शाळेवर जाऊन?
हा.
चेहरा संध्याकाळच्या टायमिंगला अरे धुवायचं, मस्त फ्रेश राहायचं. तिथं बघ बरं, ते ऊस खाल्ल्यालं हे ते डाग कसे दिसतात. आपली सकुनी, सकुनी नाही, लक्ष्मी नाव आहे ना हिचं. पहिली होती ती सकुनी होती. आणि सोन्या मोन्या त्यांना खायला आणलं थोडंसं, खाल्लं त्यांनी. तुरीचा पाला होता, ते आणलेला तिथून. गवत असलं की आणत असतो, थोडं गवत पण आणलेलं. इथं बाबा बसल्यात. आज उशिरा झाला यायला आम्हाला. इथं पाठीमागून त्यांनी गवत, ते गवत आतमध्येच ठेवायला हवं. तो रात्री काय म्हणतात त्याला, तो बैल आला की खाऊन टाकतो सगळं. सांड सोडलेला सांड. त्रिशा, तुला कुठं लागलंय दाखव. सोडून टाकला काय? दाखव बोट. पट्टी कुठे गेली तुझी? सोडून टाकलं. टाके पडत्यात काय? कित आ टाक दाखव. अयो, लईच लागलंय की. तिथं प्रत्येकाला बोट दाखवायला ती गाडी भरताना. लय लागलंय, लय लागलंय. काळी पडली पण ती आता. ऊन पण आहे ना, उन्हात दिवसभर बसती. सावलीत बस म्हणलं तरी पण जात नाही, जवळ जवळ खेळती. लक्ष्मी, क्या खा रही तू बहन जी? आता टाकू नका लगेच याच्या समोर, दूध काढू द्या, नंतर टाका. म्हणजे ते दूध काढताना पाय उचलती, मागं पुढं मागं पुढं करते. डोळ्यात कसं चमकत्यात बघा की तिचं टॉर्चनं. कुठे गेली पूजा हो? पूजा हो? मी तर लय दमलोय आज. अगं, माझ्या अंगावरती गाठ्या झाल्यात तशा, असल्या अशा राटी झाल्यात ते खाजवून खाजवून.
काय विचार करते की मॅडम आता ड्युटीवरून आली आहे, कपडे वगैरे काढल्यात. कोणती ट्रेन आली? किती वाजता पोहोचली ट्रेन आज इथं? लगेच अंधार होतोय, काय भानगड आहे की? 6 वाजले असतील आता. दिवस बारका असला की अंधार लवकर होतोय का? लय दुखतंय का? आता काय करायचं मग? दवाखान्यातच जावं लागेल. सरक आर्यन, सोड तिचा हात, दवाखान्यात जायचंय आम्हाला.
आणि रक्त लई निघत होता.
सगळ्यांना बोट दाखवत होती. रक्त निघत होता म्हणायचं, लोई नाही म्हणायचं, रक्त. लोई. त्या दिवशी कशी म्हणले आर्यन ती, तिथं तो शेतकरी मामा असा आजोबा आहे र म्हातार, तर म्हातार बांधावर बसला होता आणि हिला देत होता हाक. तुझी आजी काय बोलली, नानी त्या तुझी, तुला बुड्या हाक मारतोय, म्हणजे आपण बुड्या आपल्या भाषेत बुड्या म्हणतो ना, तर त्रिशा काय, हा, ही लगेच म्हणते, "काय बुड्या, काय बोलताय?" लय हसलो आम्ही. बुड्याला काय म्हणली ग तू? काय बुड्या? काय मामा म्हणायचं असं? कशी तोडती ऊस दाखव. ऊस कशी तोडती ग त्रिशा तू? अजून, अजून, अजून. खूप
बॉक्सिंग, बॉक्सिंग.
बघितलं काय कशी ऊस तोडती ती?
असं तोडायचं.
तुला येतंय का? एक दिवशी चल तोडायला. पडली बघ, उठ. आण ना बकेट, चल. आर्यन, मोबाईल पकडून उभा राहा इथं दूध काढूपर्यंत. ए, स्टॅच्यू न रिमूव्ह, ये इकडं. मू, मू म्हटलं मी. स्टॅच्यू मू. त्रिशा, स्टॅच्यू. स्टॅच्यू म्हणलं की हालायचं नसतंय ग. फोटो काढू. काढला की फोटो. फोटो नाही, दूध काढू दे बाई, सरक. हे आर्यन, चल मोबाईल पकड. हे आण ग.